आता एक मोठी बातमी आहे. निधी वाटपावरून राज्य मंत्रिमंडळ बैठकीत अजित पवार यांनी संताप व्यक्त केला होता आणि या नाराजी नाट्यावरून विरोधकांनी सरकारला चांगलंच धारेवर धरलंय. मंत्र्यांनी एकमेकांचे कपडे फाडू नये म्हणजे मिळवलं असा खोचक टोला विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांनी लगावलाय. तर सर्व मंत्र्यांमध्ये स्पर्धा सुरू असल्याचा घरचा आहेर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी दिलाय.
या वेगवेगळ्या पक्षाचे जे मंत्री आहेत ते कोणाचंही काम नीट करत नाही, ते फायली समजून घेत नाही, त्यांच्यामध्ये स्पर्धा चाललेली आहे. त्या संदर्भामध्ये दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी प्रत्येक पक्षाच्या सर्व पक्षाच्या एक वेगळी वेगळी बैठक घ्यावी आणि ज्या ज्या आमदारांची कामं पेंडिंग आहेत त्या आमदारांच्या कामावर येस नो पटकन करावं आणि त्यांना कामाला लावावं ना. निधीवर जर एकमेकाची फायली अडवण्याचा प्रयत्न केला तर भविष्यकाळ हा सगळ्याच्या दृष्टीने वाईट आहे, त्यांच्या दृष्टीने आहेच आहे, आमच्या दृष्टीने आहे, पण सगळ्या दृष्टीने वाईट आहे. आम्ही तर मंत्रिमंडळात नाही, त्यांना तर काहीच मिळणार नाही, रस्त्यावर यावं लागेल.
जमिनी विकू का हा त्यांचा प्रश्न आहे. याचाच अर्थ असा आहे की या राज्याची आर्थिक परिस्थिती ही हातात कटोरा घेतल्याप्रमाणे निर्माण झालेली आहे. म्हणजे विशेषतः आंध्र प्रदेश आणि बिहारला धो धो पैसा देत असताना maharashtra दिल्लीने आणि सध्याच्या त्यांच्या चमचे मंडळानं राज्यकर्त्या या दोघांनी मिळून maharashtra कंगाल केलेला आहे. पण त्यांना maharashtra च्या शेतकऱ्यांना कष्टकऱ्यांना मदत करावी असं वाटलं नाही.
सत्ता, सत्तेतून पैसा, पैशातून पुन्हा सत्ता, हे समीकरण maharashtra मध्ये या फोडाफोडीच्या राजकारणामध्ये त्यांनी आता नवा पायंडा maharashtra च्या राजकारणात पाडलेला. कधीही maharashtra मध्ये अशा प्रकारची सरकार नव्हती. इतका करप्ट सरकार, maharashtra च्या इतिहासातील सर्वात भ्रष्ट सरकार म्हणून या सरकारची नोंद होईल. इतका मोठा भ्रष्टाचार चाललेला आहे. 30% यांची मजल आता गेलेली आहे.